गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आज संकष्ट चतुर्थीच्या दिवशी ऐका संकष्ट चतुर्थी व्रताच्या काही कथा. एका गावात एक वृद्ध माई राहत होती. ती माई खूप गरीब होती. त्या वृद्ध माईच्या कुटुंबात तिचा एकुलता एक मुलगा होता, पण त्याच्याकडे काहीच नव्हते. पण गावात जितकेही घरे जनावरे होती त्या लोकांच्या जनावरा वृद्ध माईचा मुलगा जंगलात चरण्यासाठी घेऊन जायचा. संध्याकाळी तो सर्व गाई गुरांच्या स्वाधीने करत असे. जनावरे चारल्यानंतर गावातील लोक जे काही देतील त्यावर आई मुलाचे घर चालत असे. अशा प्रकारे एके दिवशी वृद्ध माईचा मुलगा गावातील जनावरे चरण्यासाठी जंगलात घेऊन जातो. वाटेत त्याला गावातील काही स्त्रिया भेटल्या. त्यातील एक वृद्ध स्त्री त्या मुलाला म्हणाली, बाळा, तू जर दिवसभर जंगलात गायी चारतोस आणि तुझी आई घरात बसून पक्वाने बनवून खात असते. मुलगा म्हणाला, असं कधीच होऊ शकत नाही. माझी आई कधीच असं करू शकत नाही. तेव्हा त्या गावातील स्त्री म्हणाली, जर तुला विश्वास नसेल तर आज जरा लवकर घरी जाऊन बघ. स्वतःच्या डोळ्याने पाहशील तेव्हा तुला स्वतःवर विश्वास बसेल. मुलाने विचार केला, ठीक आहे, पाहण्यात इतकं काय नुकसान होणार आहे का? मुलगा रोजच्यापेक्षा आधीच घरी निघाला. आता मुलगा ज्यावेळी घरी पोचला त्यापेक्षा आधीच घरी आला. त्या दिवशी संकष्ट चतुर्थीचा दिवस होता. वृद्ध माईने संकष्ट चतुर्थीचे व्रत ठेवले होते आणि ती तिळकूट बनवून होती. चुलीवर कढई ठेवली होती, त्यात ती तीळ भाजत होती. जर त्या चुलीवर ठेवलेल्या कढईकडे पाहून आणि त्यात भाजलेले तीळ पाहून आता मुलाला गावातील स्त्रीने सांगितलेल्या गोष्टीवर विश्वास बसू लागला. त्याने विचार केला, आपण गावातील आजी माई जे काय सांगत होत्या ते खरे होते आणि मी तर जंगलात उपाशी पोटी दिवसभर फिरतो, जनावरे चरतो आणि माझी आई घरी पक्वाने बनवून स्वतः खात असते. आता त्याला गावातील स्त्रियांनी सांगितलेले सत्य वाटू लागले. मग तो आपल्या आईला म्हणाला, आई आई, मी आता घर सोडून जाणार. वृद्ध माई म्हणाली, बाळा, अशी काय गोष्ट घडली जो तू असं म्हणत आहेस? मुलगा म्हणाला, मी जर जंगलात जातो आणि पाहतो की तू मागे पक्वाने बनवून खातेस, मला खाऊ घालणं तर दूरच, पण तू मला सांगतही नाहीस. आई, आता मी या घरात राहणार नाही, मी जंगलातच जाईन. वृद्ध माईने आपल्या एकुलत्या एका मुलाला समजावले, बाळा, आज सकाळी संकष्ट चतुर्थीचे व्रत आहे, म्हणून मी तिळकूट बनवत आहे. पण मुलाला काहीही ऐकायला तयार नव्हता. वृद्ध माईला समजले की नक्कीच कोणीतरी याला शिकवले आहे आणि आता हा बोलून थांबणार नाही. जेव्हा मुलगा निघाला तेव्हा वृद्ध माईने त्याला सांगितले, बाळा, हे घे, संकष्ट चतुर्थी व्रताचे तीळ आहेत, हे तू तुझ्यासोबत घेऊन जा. आणि हो, जेव्हा केव्हा तुझ्यावर संकट येईल तेव्हा हे तीळ पुढे कर आणि बाजून जा. जर मी तुझ्या नावाचे व्रत करत असेल तर तुझे संकट दूर होईल. मुलाने आईचे मान राखण्यासाठी तीळ आपल्या हातात घेतले आणि घर सोडून निघून गेला. चालता चालता तो घनदाट अरण्याजवळ पोचला. जंगलाच्या आत गेल्यावर त्याने पाहिले, एक समोर भयंकर सिंह उभा होता. सिंहाने त्याचा मार्ग अडवला. मुलाने विचार केला, आज तर माझं वाचणं अशक्य आहे, आता मी तर मरणारच. तो भीतीने थरथर कापू लागला आणि तो काही संकटात असतो तेव्हा त्याला सर्वात आधी आपण आईची आठवण येते. त्या मुलालाही आपल्या आईची आठवण आली. जसे आईची आठवण आली तसे तिने सांगितले शब्दही आठवले. बाळा, जेव्हा केव्हा संकट येईल तेव्हा तीळ पुढे कर आणि बसून जा. आता मुलाने झटपन आपल्या खिशातील तीळ काढले आणि पुढे करून तिथे बसला. तो म्हणू लागला, हे संकष्ट चतुर्थी माता, जर माझी आई तुझ्या नावाचे व्रत करत असेल तर हा सिंह गाय बनवून जाव, नाहीतर माझे मरण ठरले आहे. जसे त्या मुलाचे असे वाटले तसे संकष्ट मातेने कृपेने तो सिंह गाय बनून शेपूट हलवत तेथून निघून गेला. कारण वृद्ध माई आपल्या मुलाच्या नावाने व्रत करत होती. आता तो मुलगा पुढे जंगलात राम राम म्हणत पुढे चालू लागला.
थोडं पुढे गेला तर त्याने पाहिले, समोर एक मोठी प्रचंड नदी वेगाने तुफान वाहत होती. आता त्याने विचार केला, जर मी ही नदी पार केली असेल तर मी यात खाली बुडून मरणार. एक तर नदीचा प्रवाह खूप वेगाने आहे, आता वादळसुद्धा आले आहे. जर मी ही नदी पार केली नाही तर रात्रही झाली आहे, मागे घनदाट जंगल आहे आणि तिथले हिंस्र प्राणी मला निश्चितच जिवंत सोडणार नाहीत, मला कच्चं खातील. पुढे विहीर, मागे खोल दरी. मग आठवण झाली ती आईची. आता तो मुलगा पुन्हा तीळ पुढे करून बसला आणि म्हणाला, हे संकष्ट चतुर्थी माई, जर माझी आई तुझ्या नावाने व्रत करत असेल तर ही नदी दोन भाग विलग होऊन जाऊ दे आणि मला यातून रस्ता मिळावा, नाहीतर आज माझं मरण ठरलेले आहे. आता मुलाने असे म्हटले तसे नदीचे दोन भागामध्ये विलीन झाली. आता त्याला पुढे जाण्यासाठी रस्ता मिळाला, कारण वृद्ध माई तर आपल्या मुलाच्या नावाने व्रत करत होती. नदी पार करून तो दुसऱ्या नगरी पोचला. तिथे त्याने पाहिले की एक वृद्ध पुरणपोळी बनवत होती आणि रडत होती. त्याने ती वृद्ध माई अशा प्रकारे पक्वाने बनवते आणि रडतीला पाहिली तेव्हा विचारले, अगं माई, पुरणपोळी बनवत आहेस म्हणजे तुझ्या घरी काहीच आनंदाचा क्षण आहे, पण त्याचवेळी तू रडत आहेस म्हणजे तुझ्या मनात काहीतरी दुःख आहे. आता मला सांग, हा आनंद आणि दुःख एकत्र कसे? तर ती वृद्ध माई म्हणाली, बाळा, मी काय सांगू, माझा मुलगा तर आज मरणार आहे, हेच विचार करून मी दुःखी आहे आणि रडत आहे. आज माझ्या मुलाचा शेवटचा दिवस आहे. माझी इच्छा की शेवटच्या वेळी मी त्याच्यासाठी पुरणपोळी बनवावी, म्हणून शेवटची वेळ त्याच्यासाठी जेवण बनवत आहे. विचार केला काहीतरी चांगले बनवून त्याला खायला घालावे. माझ्या मुलाला पुरणपोळी खूप आवडते म्हणून मी त्यासाठी पुरणपोळी बनवत आहे. त्या दुःखी माईचे बोलणे ऐकून वृद्ध माईच्या मुलाच्या डोळ्यात दया आली. मग तो म्हणाला, वृद्ध माई, जर तू ह्या सर्व पुरणपोळ्या मला खायला घालशील तर मी तुझ्या मुलाच्या जागी जाईन. मग तो वृद्ध बाई म्हणाली, बाळा, तू जितका हव्या तितक्या पुरणपोळ्या खाऊ शकतो. हवं तर सगळ्या खा. पण इथे कुणाच्याही आयुष्याला हाकेला भला कोण प्रतिसाद देते? बोलणे माझ्या मुलाचे आहे. त्याचा मृत्यू कोण आपल्या हातावर घेईल? तू तुझ्याऐवजी का जाशील? असा भला कोण स्वतः मृत्यूला कवटाळतो? पण वृद्ध माईचा मुलगा म्हणाला, आई, तू काळजी करू नकोस. मी तुझ्या मुलाच्या जागी जाईन. अशा प्रकारे भरपेट पुरणपोळी खाऊन तो झोपला. त्याला गाढ झोप लागली. इकडे राजाच्या आदेशानुसार सैनिक वृद्ध माईच्या मुलाला घ्यायला आले आणि त्या घराचा दरवाजा ठोठवू लागले. वृद्ध माईने जसे आवाज केला, ती दुसऱ्या खोलीत झोपलेल्या त्या अजनबी मुलाच्या खोलीत गेली आणि बाहेरून दरवाजा, कडी, कधी खिडकी ठोकवू लागली. पण तो मुलगा तर गाढ झोपेत होता. शेवटी खूप वेळ ठोठवले तो मुलगा उठून बसला आणि म्हणाला, माई, आले का घेऊन जाणारे? मग वृद्ध माई म्हणाली, हो बाळा, राजाचे सैनिक आले आहे. आणि मग तो मुलगा सैनिकासोबत निघून गेला. जाऊन आंब्यात बसला. आंब्याच्या आत बसताच त्याला आपल्या आईची आठवण आली. त्याने पुन्हा आपल्या हातात तीळ घेतले आणि म्हणाला, हे संकष्ट चतुर्थी माता, जर माझ्या आई माझ्यावर नावाने व्रत करत असेल तर ती आज जळती आग माझ्या काहीही वाईट करू शकणार नाही. मी या आगीत जळणार नाही, नाहीतर आज माझे जळणे निश्चित आहे. 3 दिवस झाले. तिथे जवळ काही मुले गोट्या खेळत होती. खेळता खेळता मुलाची गोटी त्या मोठ्या मठाला लागून धडकली. त्यात आग तो मुलगा आणि काही भांडी ठेवली होती आणि आंबा होता. जसं टन असा आवाज आला त्या माठातून, तसे आजूबाजूचे सारे लोक आश्चर्यचकित झाले. पहिल्यांदा हा आंबा 6 महिन्यात शिजत असे, पण आज फक्त 3 दिवसात कसा शिजला? ही बातमी कळताच सर्व नागरिक एकत्र जमली. राजाला हे समजले, त्यामुळे राजाही बोलवले गेले. आता तर त्या आंब्यात चारही बाजूने मोठी गर्दी झाली. मग राजाचे सैनिकांनी सांगितले, माठ खाली उतरला. जसे सैनिक माठ खाली उतरू लागले तसेच त्यातून आवाज आला, भाऊ हळूहळू उतरवा, भाऊ हळूहळू उतरवा. हा आवाज ऐकताच सैनिक भीतीने दूर पळाले. आजवर आतून कधीच आवाज आला नव्हता. वाटतंय आता कोणीतरी भूत आहे.
आता राजा स्वतः तलवार काढून उभा राहिला आणि म्हणाला, सत्य सांग, माठाच्या आत कोण आहेस? मग त्या माठातून वृद्ध माईचा मुलगा बाहेर आला आणि म्हणाला, महाराज, मी कोणतेही भूत पिशाच नाही, ना मी कोणताच राक्षस नाही. मी फक्त एका वृद्ध माईचा मुलगा आहे. माझी आई माझ्या नावाने संकष्ट चतुर्थीचे व्रत करते होती. ती तर फक्त गावातील माय ताईच्या सांगण्यावर विश्वास ठेवून घर सोडून निघून आलो. माझ्या आईने जाताना मला हे तीळ दिले होते आणि सांगितले होते की बाळा, कधी जर संकट आले तर ते दूर होईल. आता भाऊ, हे बघ, मी तर या तिळाने पुढे करून कोणतेही संकटात बचावतो आणि जिथे बसतो तिथे माझ्या संकटांचा नाश होतो. हे ऐकून राणी म्हणाली, राजासाहेब, का नाही आपल्या राजकुमारीचा विवाह याच्याशी करून टाकावा, कारण याला अंगसुद्धा जाळू शकली नाही. राजाला राणीचे बोलणे पटले आणि मग राजा राणीने आपल्या मुलीचे लग्न त्या मुलासोबत लावून दिले. आता वृद्ध माईचा मुलगा राजमहालात घरजावाई म्हणून राहू लागला. आता तो दिवसाने मोठ्या ऐश्वर्यात राहू लागला. राजाची मुलगी आणि वृद्ध माईचा मुलगा दोघे एकत्र एक दिवस टेरेसवर फिरत होते. फिरता फिरता वृद्ध माईच्या मुलाच्या आपल्या गावाची, आपल्या देशाची आणि आईची आठवण झाली. मग तो पत्नीला म्हणाला, बघ, आज आपल्या गावाकडे ढग आले आहेत. वाटतंय खूप जोरात पाऊस पडणार आहे. राजाची मुलगी हे ऐकून आश्चर्यचकित झाली आणि विचारू लागली, तुमचंही गाव आहे? मग वृद्ध माईचा मुलगा म्हणाला, हो, आमचंही गाव आहे, आमचंही घर आहे, माझी आई आहे, सगळं काही फक्त माझ्या आईचं आहे. राजाची मुलगी म्हणाली, तर मग आपण इथे काय करत आहोत? आपणही आपल्या घरी जाऊ. वृद्ध माईचा मुलगा म्हणाला, तू तुझ्या वडिलांचा विचार, ते सांगतील तर मी तुला घेऊन जाईन. आता राजाची मुलगी महालात जाऊन आपल्या वडिलांना म्हणाली, पिताजी, तुमचे जावई राज आता त्यांच्या घरी जायची इच्छुक आहेत. राजा म्हणाला, हे तर खूपच चांगले आहे. दूरचा जावई लाखात जावई, घरचा जावई फुकाचा जावई. ठीक आहे, तुम्ही दोघेजण तुमच्या घरी जावा, कमवा, खा, तुमच्या संसाराची गोडी वाढवा. आता हेच पसंत आहे, हे समाधान आहे. आता राजा विदाईपूर्वी भरपूर हिरे, मोती, रत्ने, हत्ती, धन, घोडे घेऊन आपल्या मुलीला पाठवू लागला. मग तो दोघेही आनंदाने निघून गेले. इकडे जेव्हा वृद्ध माईचा मुलगा गावाजवळ आला तेव्हा त्याने एका सैनिकाला आपल्या घरी पाठवले आणि सांगितले, जा आणि माझ्या आईला सांग की तुझा मुलगा सून आली आहे. आता सैनिक गेला, पण तिकडे पाहिले तर.
पाहिले तर वृद्ध माई रडून रडून अंध झाली होती. सैनिकाने जाऊन सांगितले, वृद्ध माई, तुमचा मुलगा आणि सून आली आहे. वृद्ध माई सैनिकांना म्हणाली, बाळा, संपूर्ण गाव माझी चेष्टा करते, आता तूही चेष्टा करायला लागलात. माझा मुलगा तर घर सोडून गेला आहे, कारण कोणाचे तरी त्याचे कान भरले होते, माहिती नाही. एखाद्या वन्य प्राण्याला त्याला खाल्ले असते. तो जिवंत आहे की नाही हेही मला कळत नाही. सैनिक म्हणाले, नाही नाही माई, तुमचा मुलगा खरोखरच आला आहे आणि तो आपल्या पत्नीला घेऊन आला आहे. आता संपूर्ण गाव एकत्र जमलं की वृद्ध माईचा मुलगा आला आहे हे पण वृद्ध माईला अजूनही विश्वास बसत नव्हता. मग ती हात जोडून संकष्ट मातेला स्मरून म्हणाली, हे संकष्ट चतुर्थी माता, जर माझा मुलगा खरोखरच आला असेल तर दुधाचा ओघ सरळ त्याच्या मिशावर पडेल. आता त्याच्या चामड्याची अंगी वस्त्र घालण्यात आली. जसे वृद्ध माईचा मुलगा तिच्यासमोर आला, अंगी फुटली आणि दुधाची ओघ छातीवरून वाहत त्याच्या दाढी मिशावर पडला. आता संपूर्ण गावात गोंधळ माजला. वृद्ध माईला मुलगा आला, वृद्ध माईचा मुलगा आला. आता संकष्ट चतुर्थी मातेच्या कृपेने वृद्ध माईच्या डोळ्यालाही प्रकाश आला. जसे मुलगा सून समोर आले, त्यांना पाहून वृद्ध माई खूप आनंदी झाली. मुलगा आपल्या आईच्या पायावर कोसळला आणि म्हणू लागला, माई, मला माफ कर. मी तर ताई माईच्या शिकवणीवर आलो आणि घर सोडून निघून गेलो. तू तर माझ्या नावाने व्रत करत होतीस आणि तुझ्या दिलेल्या तिळांनी संकष्ट मातेने प्रत्येक संकटात माझे रक्षण केले. मुलगा सुनेला पाहून वृद्ध माई आपल्या जुन्या सगळ्या दुःखाला विसरली आणि मग म्हणाली, बाळा, संकष्ट चतुर्थी मातेने जर मुलं परत दिलं तर त्यासोबत व्याजही परत केलं दिले. आता तर वृद्ध माईचे ऐश्वर झाले. मुलाने सून प्रेमाने आनंदाने वृद्ध माईची सेवा करू लागली. हे संकष्ट चतुर्थी माता, जशी कृपा तुम्ही वृद्ध माईवर केली तशी कृपा सगळ्यांवर करा. ही कथा सांगता सांगता आणि हुंकारा भरता भरता सर्व कुटुंबावर कृपा करा, आमच्यावरही करा. ही संकष्ट चतुर्थीची कथा आता आपण पूजाविधीही पाहूया. मी आपल्या संकष्ट चतुर्थीच्या व्रताचे पूजन कसे करायचं याचा विधी सांगणार आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो, दर महिन्यात 2 संकष्ट चतुर्थी येतात. कृष्ण पक्षात संकष्ट चतुर्थीला संकष्ट चतुर्थी तिथी म्हणून, तर शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला विनायक चतुर्थी म्हणतात. या प्रकारे प्रत्येक महिन्यात येणारी कृष्ण पक्षाची चतुर्थी म्हणजे संकष्ट चतुर्थी वर्षात 12 वेळा येते.
याशिवाय संकष्ट चतुर्थी व्रत ठेवत असाल तर एकूण 13 संकष्ट चतुर्थी व्रत पूर्ण झाल्यानंतर हे व्रत एक चक्र पूर्ण मानले जाते आणि त्याचे उद्यापन करणे आवश्यक आहे. जर मित्रांनो, आज आपण सर्व प्रकारच्या संकटांना दूर करण्यासाठी संकष्ट चतुर्थी व्रताची पूजा विधीसोबत काही महत्त्वाच्या गोष्टी देखील जाणून घेणार आहोत. संकष्ट चतुर्थी व्रत पूजा 2 वेळा केली जाते, एक सकाळी व मध्यान्हकाळी, तर दुसरी रात्री व चंद्रोदयाच्या वेळी. ज्या दिवशी व्रत आहे त्या दिवशी लवकर उठून स्नान आदी कर्मे करून स्वच्छ धुतलेले लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. सकाळची पूजा तुम्ही घरात किंवा मंदिरात करू शकता. संध्याकाळच्या पूजेच्या वेळी तुम्ही पाटावर मांडू शकता. पाटावर लाल किंवा पिवळा कपडा हातरावा, त्यावर स्वास्तिक काढावे आणि त्याच्यावर पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला तोंड करून फुलाचे आसन करून गणपती बाप्पांचा फोटो किंवा मूर्ती तुम्ही ठेवू शकता. आपण धूप दीप प्रज्वलित करू शकता. दीपक गणपती बाप्पांच्या समोर ठेवावा आणि त्याच्या उजव्या बाजूला ठेवावा. आता आपल्याला तांब्या घ्यायचा आहे. त्याच्या कंठावर आपल्याला शुद्ध जलाने भरायचा आहे. मग त्यात अक्षदा, तीळ, दुर्वा, फुले घालायचे आहेत. ही सर्व सामग्री घालून गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला ठेवावी. मग तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कलशाची स्थापना देखील करू शकता. कलश स्थापना अनिवार्य नाही. जर तुम्ही प्रथमच व्रत करत असाल तर हातात थोडे अक्षदा फुले घेऊन गणपती बाप्पांसमोर व्रतसंकल्प घ्यावा. अनेक व्रत प्रकारे ठेवली जातात. निर्जरी, निरहंकार, फलहार. तुम्हाला जो योग्य प्रकारे करता येईल तो संकल्प करून तुम्ही गणपती बाप्पांना फुले व अक्षदा समर्पण कराव्या. त्यानंतर गंगाजलाने व फुलाने सर्वत्र शुद्धीकरण करावे. नंतर त्यांची आरती करावी, नैवेद्य दाखवावा. जर कृष्ण पक्षातील चतुर्थी मंगळवारी आली तर तिला अंगारक चतुर्थी म्हणतात. ही 6 महिन्यातून एकदा येते आणि या दिवशी संपूर्ण वर्षभराच्या संकष्ट चतुर्थीचे पुण्य प्राप्त होते. आता लाल गुलाबाचे फूल गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. लाल फूल गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, विशेषतः गुलाबाचे किंवा जास्वंदाचे. गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या 21 जुड्या दुर्वा तुम्ही अर्पण करू शकतात. त्याचबरोबर लाडू किंवा मोदकाचा, तिळगुळाचा नैवेद्य म्हणून तुम्ही गणपती बाप्पांना दाखवू शकता. तसेच पंचमेवा किंवा गुळ नारळाचा भोगही तुम्ही ठेवू शकता. गणपती बाप्पांना प्रिय असणारे केळीही तुम्ही अर्पण करू शकता. अशा प्रकारे तुम्ही संकष्ट चतुर्थीचे व्रत करू शकता.